हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ता सुरुवात केली. 2-3 दिवस झालं ब्लॉग बनवलंच नाही, थोडंसं कामामध्ये वगैरे असल्यामुळे ब्लॉग वगैरे काय बनवलं नाही. आणि अजून मी इकडेच आहे नांदूरमध्ये. तर आता मी जाणार आहे कळंबला थोड्या वेळाने. थोड्या वेळाने म्हणजे 4 तरी वाजतील जायला. तर 4 वाजता जाणार कळंबमध्ये. आणि हे बघा आरोहीचं काय चालू आहे. आरोहीने पैसे घेऊन गेली.
ह्या काय घडी पण भेटते मला.
हां, त्या आरोहीने खायला आणले.
काय भेटलंय?
लक्की टाइम.
नको मला हे.
काय असते का दाखव, थांब बघू, दे ना मला.
कसं आहे?
छान
मला काहीच नाही भेटलं. काहीच नाही.
खायला छान लागतं पण टेस्टी असं.
आतमध्ये आहे ना हे काय?
इकडे इकडे आमच्या आत्या वगैरे बसल्या.
सेम आहे.
गीता इकडे हात पाय धुते. मग काकी, मावशी, आजी, आत्या तिकडे होता. गीता लयच हसला. जोक. मी तिकडे व्हिडिओ बनवायला चालू जागा. थांब ना बाई, आम्ही साड्या घालायला पण घालायला नव्हत्या, तर घालायला नव्हत्या. तर ठीक आहे, आम्ही जरा बाहेर चाललो, पण बघूया. हे बघा, हा राधाकृष्णाचा फोटो किती मस्त आहे, छान वाटतंय. तर तो माझा ड्रेस वगैरे घातलेला तुम्ही अगोदरच होता आणि मेकअप वगैरे पण झालं. इकडं पोरांचं मेकअप चालू आहे, इकडं गीताचं मेकअप चालू आहे. गीताचं पण झालेलं आहे. हे बघा रेडी. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे एक नवीन पाहुणा येणार आहे. <laughs> आमच्याकडे आता बाळ येणार आहे छोटंसं नवीन पाहुणा, छोटं छोटं. खूप दिवसांचं म्हणजे तन्मयच्या नंतर हेच छोटं बाबू आहे. म्हणजे मुंबईला होते तेव्हाच माहिती पडलं होतं, पण आत्ता सांगितलं तुम्हाला. झालं तर डिसेंबरमध्ये आमची डिलिव्हरी येईल.
आमची
म्हणजे आमच्या मॅडमची डिसेंबरमध्ये डिलिव्हरी होईल. मग तेव्हा आमच्याकडे पण छोटं छोटं बाळ येईल. होय, काय पाहिजे का आरू तुला?
काही नाही.
मुलगा का मुलगी?
मुलगा.
मुलगी नको,
ना.
मुलगा छान आहे ना.
दोघं.
दोघं, मग दोघं आता ट्विन्स असले तर दोघं होतील ना.
कोणचं पण.
कोणचं पण. ठीक आहे, चला आता बाहेर चाललो. हा,
मला तू
इकडे आमच्या सासूबाई आवरायला. थांबा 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 थांबा. इकडे आमच्या सासूबाई आवरायला.
तेच ना, मी म्हणलं आता एखाद्या वेळेस येऊन.
नाही, आवरून झालं यांचं पण. चला, केस विंचरायचे माझे बाकी होते, मला आवर आवर म्हणून यांचंच बाकी राहिलं.
मग काय.
ठीक आहे, चला आता भेटते थोड्या वेळाने. हा चला, तर आम्हाला आमचे नवरे फोन करतील तेव्हा आम्हाला खाली जायचंय, तेव्हापर्यंत खाली जायचं नाही.
मग तुला खिशा आहे ना? ठेव ठेवू का?
पर्स बिर्स घेऊन काय नको आहे ते तसलं काय बी ठेवू खिशात.
कुठे आहे खिशा? हा, ह्याच्यात.
हां हां, काय हां त्याच्यात ठेव.
अगं हिस्सा नाही.
नाही घेत, ठेव.
मम्मा, तू एक विसरली घालायचं आता.
घड्याळ नंतर घालते राहू दे. तू का खाल्लं नाहीस ग ते चाऊमिन फाऊमिन?
नाही.
मला लक्षच नाही, मला आता आल्यावर बनव निवांत खाता येईल.
आल्यावर का? आम्ही लहान लेकरांसारखं काय पण कुरकुरे चाऊमिन बिमिन खातो तर. जा, हे काय केलं?
गिल्ला झाला.
गिल्ला नाही ग बाई, वल्ल झालं बोल.
गिल्ला गिल्ला झाला.
वल्ल झालं वल्ल.
आमच्या
तर आम्ही चाललो बाहेर आता. हे बघा, म्हाताऱ्या बाया कशा चालतात बघा. म्हाताऱ्या बाया कशा चालतात बघा इकडं. हळू हळू हळू.
खाली उतरायचं का पुन्हा म्हणजे इथंच उभे आहेत दोघी.
सगळं कुलप बिल्प लावून निघणारच आणि पुढचा ब्लॉग तुम्हाला नंतर बघायला भेटेल शॉर्टमध्ये, ठीक आहे.
शॉर्ट्स.
चल
मुंबई मुंबई मुंबई.
आता चला, बाय आजी. मंदिरात जाऊन येतो एखादा आता कुठल्या तरी
जोर जोरात
कुठल्या तरी मंदिरात जाऊन येतो.
मी तर जोर जोरात नाही जेवायचं ना.
आलोच खाली. अरे वा, कुठं आहे ते? कोण आहे मेडिकल मध्ये?
पप्पा.
कुठं आहेत? नाही, कुणीच नाही.
कोणच नाही, कोणच कोणच नाही.
मग
पप्पा कुठे आहे?
कुठं आहेत हे? बाप्पा बी नाही.
नाही.
सामान ठेवलं का ह्याच्यात? हो, सामान सुद्धा काढलेलं नाही अजून. होय बाबू, सामान काढलं नाही का?
मुंबई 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 हमको गाडी मी बसू का?
हे इकडचं आमचं. चला,
कशाला आणलंय?
हे आमचं नांदूर. हे आमचं नांदूर.
अरे कोणी लॉक केली गाडी?
हे आमच्या सासूबाई, हे आमच्या आत्याबाई, मावशीबाई, हे आमचे दिरोबा, हे आमच्या जाऊबाई. हे कोण आहे का की बाबा? कोण आहे तू?
माहित नाही.
मग कशाला आली आमच्या इकडे?
पुढची
का का
येतील इकडं.
कुठे आहेत? लाव फोन.
एक आमच्या दोघीच व्हिडिओ बघ.
कसा?
असं असं.
आता गाडीत बसायला तर आम्ही तिथे बघा.
दीदी माग बसा माझ्याजवळ, मग जरा हसू बोलायला.
आपण पाठीमाग बसायचं का सगळं?
नको बाबा, मला कसं तरी होत.
नको ना. हे लेकर कोण कोण जाणार आहे?
पहिलं मागे बस, कोणाला बस.
जायचं का आज मावशी पाठी जायचं का तुम्हाला?
नाही, पाठी गुडघे थटतील.
हा नाही, तेवढीच जागा असते.
ते कर ना.
हा
इथून पण या.
तेवढीच जागा असते.
लय जागा असते.
मग जागा असली की बसायला
तुला पुढे
अम्मा.
काय नाही.
पुढे नाही ना,
बसले.
ए काय नाही अम्मा.
इथं बसतात ना आम्ही.
ए
पाय काढा मावशी. हाय का? चला बसा.
मुंबई मुंबई मुंबई
आत्याला जाऊ दे, पुन्हा तुम्ही जा, पुन्हा मी जाते.
चला.
मुंबई. हो तुझं बरं.
मोठ्यांचा मान पहिला.
इकडे जाऊ. बाबा पाणी सांडलंय गाडीत.
सरक पलीकडे सरक. अजून खरं अजून बप्पा बबलू आहे का नाही सर?
बाप्पा येतील नाही नंतर
नंतर
बबलू बसेल का इकडून?
बस आता बाप्पा बबलू बसन पुढे, बाप्पा बस.
आता हे किती वेळ? चला बसलो तर आम्ही गाडीत.
हे कत आरामशी आहे.
काय केलं?
काच खाली करायला ते पण झालं नाही, ते लॉक केले वाटतं पुढून त्याने. हाय मॅडम इकडे बसल्या, तन्मय आज पाठी बसल्या.
मुंबई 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 गरम होत आता.
खोल जरा. हे खुलनच गेले, काय झालं? खुलायले का?
अगं असं नाही खोलायचं असं.
अगं बाय, आता का खोलले आणि परत डबल.
हॉटेलचा घे.
चला मग ठीक आहे.
काय?
आम्ही म्हणलं वर तिथे राहिले, हे दोघे आले आपले माणसं राहिले.
हिला त्याला ओरडते, पण तिला जाऊ टाकायला पडेल.
थोडा पुढं.